मंडळी, कशा आहात तुम्ही? मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची रिदानची मम्मा. तर आता बघा मंडळी, रात रात्रीचे वाजलेले आहे अकरा. हा, आणि आता माझ्या रिदानची फरमाईश आली की समोसे खायचे आहे. समोसे नाही हो, हा समोसे खायचे आहे मंडळी माझ्या रिदानला आणि त्याच्या पप्पाला. आज संडे दिवस माझा भारी जाते. तर बघा आता इथे आम्ही समोस्याची तयारी करत आहोत आणि माझा रिदान बघा कुठे आहे रिदान, इथे काय खेळत आहे कंचे. हा या टायमाला आम्ही झोपायला पाहिजे, तर आम्ही आता या टायमाला <laughs>
गोल गोल राणी ती बडी बाबा.
काय इकडे बघ, इकडे बघ, काय काय
काही ना.
इकडे बघून म्हण ना. नाही नाही एकदा म्हण ना बेटा, एक एक वेळा.
गोल गोल राणी ती पडे बाबानी.
उय्यम्मा. तर बघा या टायमाला त्याचं खेळणं चालू आहे आणि आणि रिदानचे पप्पा आम्ही दोघं जण इथे समोस्याची तयारी करत आहोत. बघा ते कोथिंबीर तोडत आहे. हे समोस्याची तयारी केलेली आहे. बघा इथे कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. इथे कांदे, मिरच्या, कढीपत्ता, आलू हे ठेवलेलं आहे. आता मी चटणी बनवते आणि आलूची चटणी बनवते आणि समोसे बनवते. हे बघा मंडळी, आता इथे मी स्टील पण होता होता इथे आता तेल गरम झालं आहे आणि आता मी चटणी बनवते. चटणी, आलूची चटणी. रात्रीचे अकरा वाजता कोणी समोसे बनवतात का? आम्ही आम्ही महारथी आम्ही महारथी बनवतो समोसे, गरम गरम समोसे या खायला. अजून जेवण व्हायचं आहे आमचं. इथे आलूच्या चटणीमध्ये आता मी मीठ टाकते. म्हणा ए म्हणा ये इकडे.
रात्रीचे अकरा वाजता कोण समोसे बनवतात मंडळी, सांगाल बरं मला?
दाखव बरं कसं आहे.
दाखव बरं कशी आहे. हा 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 आमचा हा हा भूत, हा हा भूत.
हा दाखव दाखव. हा भूत उठो भूत, अरे भूत छोट अजून दाखव.
रात्रीचे अकरा वाजता आम्हाला सम समोसे खाण्याची इच्छा आमची बघा.
इच्छा पिच्छा बाद में करजो, पहिले दाखव.
अच्छा मामा
आ एवढंच टाकलं वर.
बनव बनवू लागला. हा याला मारू का मंडळी? मारू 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 मारू. हा मस्त झाली, मजा आली, मजा आली.
मस्त मजा आली.
एवढी झोप येत आहे मला, पण बघा मी काय बनवत आहे या टायमाला. समोसे समोसे. मंडळी आम्ही काही आईस्क्रीम पार्लरमध्ये गेलो नाही. रिदानला येता येताच आम्हाला म्हणत होता की मम्मा मला समोसे खायचं, पण मी तेव्हा टाळलं त्याला. पण घरी आल्यावर मग सर्व जलेबी आणली आम्ही त्याच्यासाठी, जलेबी खाल्ली. आणि आता जेवण करायचं बरं झालं. हे बघा तांदूळ निवडले होते मी, तांदूळ तसेच्या तसेच आहे, अजून भात नाही बांधला मी. भाजी काय माझ्या मम्मीने मटनची भाजी पाठवली आमच्यासाठी, भाकर पाठवली. पण आमचं सगळं तसंच आहे. आता आम्ही समोसे खाऊ गरम गरम.
इथून का इथून समोसेवाली मी टाकत आहे.
राणा गॅस जवळ असं एकदम हे नाही करायचं बेटा.
मी टाक
हळद बघा मंडळी, रिदान हळद टाकत आहे बघा.
मी तू हात
बस झालं झालं, बस तेवढेच टाकावं लागते, जास्त नाही टाकावं लागत असं तर.
मी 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 ना एक दिवस कोणाला होता ना प्लीज.
बस जास्त नो नो नो. आमच्याकडे काही सामान आहे काही नाही आहे. आता जे आहे त्यामध्येच आम्ही आता आमचे समोसे रेडी करतो. राणा असं गॅसच्या जवळ तोंड नाही टाकायचं बेटा. हॅलो बोलो, हॅलो या म्हणा आमच्या घरी समोसे खायला. म्हण.
तू म्हण.
अरे बोल ना, बोल ना. तो बोलत नाही, तो फक्त फरमाईश करतो की आम्हाला समोसे खायची आहे. नाही करत ना. आणि माझ्याच्यानी एक गलती झाली मंडळी, मैदा भिजवताना माहीत आहे का मी मैदाच नाही ठेवला लाटण्यासाठी. आता मला तेलाने लाटावं लागेल. राणा थांब ना बेटा, गॅस जवळ असं नाही यायचं ना एकदम.
हे टाकत आहे, हे बाजू टाकत आहे.
आ? नाही झालं आता, झालंय टाकून झालं, सगळंच झालंय. मी सर्व भिजवून ठेवलं आहे. थांबा मी कोथिंबीर आणते.
पापा पा
बदमाश कोण? बदमाश कोण? हम्म?
अरे थांब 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 थांब, ठीक आहे.
टाक ना, बस.
तुला दोन मिनिट.
हे बघा मंडळी, इथे मी मैदा भिजवून ठेवलेला होता. माझ्या नशिबाने बघा माझ्या घरी मैदा होता ऑलरेडी. आता मला दिसला, आता मी काढला तिथनं. आता मी समोसे बनवायचे गोळे बनवून घेते थोडे अगोदर पोळी लाटायसाठी.
हर छोटी जीत के लिए असली अल्फोंसो और रसीले आम से बना माजा ओरिजिनल.
याची पोळी लाटते आता अगोदर.
आज की सीख और कल की प्लानिंग ही हमारे कल को आकार देती है. H D F C life, sir उठा के जियो.
थोडंसं माझं गिलसरच झालं आहे मैदा.
मॅगी, अरे दादी बताना था पहले पानी
बघा माझ्या हाताने नाही का पाणी जास्त पडलं गेलं.
यही तो हम कुछ और तो नहीं बोल रहे क्या? तेरा दीदी से पूछे.
मम्मा, लीक कशी निघत? लीक कशी निघते?
थांब ना, बस समोसे बनते ना.
ही लीक कशी निघणार?
इंक आहे ते, इंक लीक नाही म्हणत बेटा त्याला.
इंक कशी बनवू का?
बघ मग थांब, मी अगोदर बघ ना, थांब ना दोन मिनटं ना.
मम्मा, मी बी बनवू थोडेसे. हा, माझ्यापाशी आहे ना कोलपाट आहे ना.
घे तुझं. बघा मंडळी, रिदान सुद्धा आता
हा माझे आहे.
बघा मंडळी, रिदान सुद्धा इथे समोसे मला बनवू लागत आहे. बघा ज्याला पण समोसे खायचे आहे त्याने सुद्धा मदत करावं लागते. हा, एवढं लक्षात ठेवा मंडळी.
तुम्ही सुद्धा तुम्ही सांगा, तुमचे लेकरं सुद्धा तुम्हाला असा त्रास देता का देतात का? कोणत्याही टायमाला काही बनवून मागतात का? <laughs> तर ज्यांचे ज्यांचे लेकरं सा म्हणत असतील ना, तर प्लीज मला पण सांगाल बरं. मला असं वाटत आहे की माझंच बाळ मला फक्त काही बनवून करून मागतात मागते बा म्हणून.
मम्मी थोडंसं पीठ दे बरं. पीठ
पिठावरच ना
इथं कटोरी ठेवून
थोडंसं माझं कणिक नाही का गिलसर झालेलं आहे मंडळी, त्यामुळे मला मी आता ताव्यावरच भरत आहे, सॉरी कोरपाटवरच भरत आहे. मला तसं फार जमत नाही. माझी आजी होती ना, तर माझी आजी मला दरवेळेला यायची घरी मम्मीकडे आणि काही ना काही काही ना काही आम्ही दोघे आजी नाती समोसे बनवायचो, कधी आलू बोंडे बनवायचो, कधी सांबारवडी, काही ना काही. मला तिची आठवण भरपूर येते. असे असे कोणत्या वेळेला नाही का मला माझ्या आजीची आठवण जास्तच येते, फार प्रमाणात येते. ती मला चांगलं चांगलं बनवून बनवून खायला घालायची. तशी माझी मम्मी पण देते मला मला बनवून, पण एक आजी म्हणतात ना, आजी नातीचं जे नातं असते ते वेगळंच असते. तिच्या खूप लाडाची होती मी माझ्या आजीच्या, आणि मलाही तिचा मला मला सुद्धा ती खूप आवडायची. मला जशी जमत आहे मी तशी बनवत आहे मंडळी, कारण पीठ कणिक जे आहे ना माझं, हे मैदा खूपच जास्त एकदमच मऊ झाला आहे, जमून नाही राहिला आहे मला बरोबर. आता माझे चार झाले आहे, दोन बनवते बस झालं आता. टाटा काटेल तर आणखी घे ना पाणी असं घ्या. बघा मंडळी, रिदान सुद्धा समोसे बनवत आहे.
बघा मंडळी, रिदान कसा बनवत आहे. हा झालं ना बेटा, झालं ना. हम्म.
करतो ना मी.
अरे बाबाडे, वाव, बघा मंडळी, माझ्या रिदाननी किती सुंदर बनवलं आहे. हे इथे इथे सदा इथे हे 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 प्लेट दाबा ना इथे. मा माझे समोसे प्रेस नाही करायचं, प्रेस नाही करायचं, इथून असं प्रेस करायचं.
जे जे माझे बनले ते तर मीच खाईन आता.
हो रे बेटा, तूच खाशील.
दे दुसरा दे.
बघा मंडळी, माझ्या रिदाननी किती सुंदर समोसा बनवला बघा,
दे अजून छोटूस ठेव.
मिनी समोसा. वाव, थांब थांब थांब, आता सेकंड पण बन. बघा मंडळी, माझे भेटके समोसे आणि माझ्या रानाचे समोसे बघा किती सुंदर सुंदर आहे. बघा त्याने मिनी समोसे बनवले. हे बघा, आता मी समोसे याच्यामध्ये टाकते. माझे समोसे चिपकले, पीठ खूपच पातळ झालं माझ्या हाताने आज. दादा जसे झाले तसे पोटात टाका. माझे समोसे पूर्ण बिघडले मंडळी, कणिक खूपच ढिलं झालं माझ्या हाताने. जास्त मैदाही नव्हता की दुसऱ्यांदा मी करेल बाबून. आता याला मी स्लीम याच्यावर होऊ देते, मग झाल्यावर तुम्हाला दाखवते मग. हे ना असं. तर मंडळी हे बघा, आम्ही ना आता रात्रीचे बघा बारा बारा वाजून दहा मिनटं झाले आहेत. आता आम्ही समोसे बनवले. है ना दादा?
मम्मा,
हे बघा माझ्या लेकरांचे मिनी समोसे.
तुझे समोसे तर चांगले बनलेच नाही.
माझे समोसे काही चांगले बनले नाही, पण माझ्या लेकराचे समोसे बघा मंडळी किती सुंदर बनले. यमी यमी. तर मंडळी या आमच्यासोबत समोसे पार्टी करायला.
एक बी समोसा चांगला नाही, हा बी चांगला नाही, हा बी चांगला नाही, हा बी नाही चांगला, हा बी नाही चांगला, काय बी चांगला.
तू येते ना?
माझे एकही समोसे चांगले नाही झाले मंडळी, पण माझ्या लेकराचे समोसे मला खूप आवडले. मिनी समोसा बघा. तर मंडळी या समोसे खा, अरे तर या मंडळी समोसे पार्टी करायला.
Bye bye, see you, take care.
तर जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Please मन तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.
Bye bye, see you. Mama. Mama, थांब थांब.
Thank you.